बातमी संभाजीनगरमधून. घाटीमध्ये परिचारिकांचं काम बंद आंदोलन स्थगित झालेलं आहे. 2 दिवसांसाठी हे आंदोलन स्थगित करण्यात आलेले आहे. परिचारिकांना अद्यापही नोव्हेंबर महिन्याचं वेतन मिळालं नाहीये आणि त्यामुळे हे आंदोलन सुरू होतं. यासाठी पर्यायी व्यवस्था देखील घाटी रुग्णालयाने केली होती, मात्र आता 2 दिवसांसाठी हे परिचारिकांचं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. परिचारिकांना अद्यापही नोव्हेंबर महिन्याचं वेतन मिळालेलं नाहीये आणि त्यामुळेच हे काम बंद आंदोलन त्यांनी पुकारलं होतं. मात्र हे आंदोलन 2 दिवसांसाठी स्थगित झालं असल्याचं समजतंय आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, घाटीमधल्या परिचारिकांचं जे काम बंद आंदोलन सुरू होतं ते 2 दिवसांसाठी स्थगित झालं असल्याचं समजतंय, यामागे काही विशेष कारण आहे का?
नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये जे आहे अधिपरिचारिका काम कार्यरत होत्या, मात्र नोव्हेंबरचा जो आहे ते वेतन त्यांना न मिळाल्यामुळे त्यांनी आंदोलन पुकारलं होतं आणि काम बंद आंदोलन जे आहे ते त्यांनी केलं होतं.
जी
आज जे आहेत घाटी रुग्णालयामध्ये त्यांनी निदर्शनं देखील करत होते. मात्र यावेळी जे आहे घाटी प्रशासनाची त्यांनी संवाद साधवला. मात्र 2 दिवसात तुम्हाला तुमचं वेतन मिळाले जाईल अशी मागणी जी आहे ती घाटी प्रशासनाने मान्य केली आहे. त्यामुळे आता 2 दिवस या आंदोलनाला जे आहे स्थगिती देण्यात आलेली आहे आणि अधिपरिचारिका जे आहेत ते आता कामावरती हजर होणार आहेत.
जी
मात्र 2 दिवसानंतर जर वेतन खात्यावरती जमा नाही झालं तर पुन्हा काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा जो आहे तो आता अधिपरिचारिकाने दिलेला आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.